खासदार इम्तियाज जलील यांनी एन बारा हडको गोदावरी पब्लिक स्कूल शाळेमध्ये परिवारासह मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी दुसऱ्यांदा पुन्हा विजयी होणार असल्याचा विश्वास व्यक्त करत या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात आणि देशात कमी होत असलेली मतदान टक्केवारी लोकशाहीसाठी घातक असून मतदानाची संख्या वाढली पाहिजे, यासाठी प्रयत्न केले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली.
मोबाईल खाली कर.
मोबाईल
अरे मोबाईल कैसा?
चलिए.
इम्तियाज भाई, आज अपने परिवार के साथ में वोट किया, क्या कहना है?
मोबाईल मराठीमध्ये.
बरोबर आहे, मराठीत बोला. आपण परिवार सोबत आले होते, आपण मतदान केले. तीन चरणामधील मतदानचे प्रतिशत महाराष्ट्रात कमी आहे, अजून देशात कमी.
अरे पुढारीचा बूम. मग थांब, म्हणजे पाठी ये ना मग. अरे बूम खाली घे, चेहरा झाकतोय त्यांचा पुढारी.
काय आहे की अ, मी आज अ, माझ्या परिवारासोबत मी मतदान केलं. अ, मागच्या दोन सव्वा दोन महिन्यापासून अ, फक्त तीन तास तीन तास झोपायचं आणि आता आज फायनल डे होतं.
फैयाज फैयाज हात तुम्हारा.
लोक कुणाला मतदान करतील हे सिक्रेट बॅलेट असतं.
थोड़ा पीछे लो ना. कोण यार पीछे से कोण?
तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही प्रचार करा, लोकांनी आपला मन तयार केलेलं असतं की कुणाला मतदान करायचं आहे.
इसरार बूम ऊपर करो थोड़ा.
आणि या जिल्ह्यामध्ये मला आनंद या गोष्टीचा आहे की पहिल्यांदा ही निवडणूक जे होत आहे ते कामाच्या मुद्द्यावर होत आहे. नाहीतर या शहराची एक ओळख होती. निवडणूक आली, हिंदू, मुस्लिम, मंदिर, मस्जिद हे अशा प्रकारचे मुद्दे घेऊन ते निवडणूक लढायचं. मग कोणीही रस्त्याच्या बाबतीत बोलायचं नाही, पाण्याच्या बाबतीत बोलायचं नाही, रोजगाराच्या बाबतीत बोलायचं नाही, एअरलाईन, रेल कनेक्टिव्हिटी याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा व्हायची नाही.
अब ऊपर ले लो थोड़ा सा कैमरा, मेरा हाथ आ जाएगा इसमें.
इन the end सगळं सगळी काय हे होतं की जात काय आहे, धर्म काय आहे, माझा मान माझा माणूस आहे, माझ्या धर्माचा आहे, माझ्या जातीचा आहे, माझ्या मजहब काय आहे, त्या आधारावर निवडणूक व्हायची. पहिल्यांदा मला असं बघायला मिळालेले आहे की जे लोक वीस वर्ष फक्त जातीच्या मुद्द्यावर निवडणूक लढायचं ते आज कुठल्याही प्रकारच्या जातीचा मुद्दा काढत नाही होते. त्यांनाही माहीत पडलेलं होतं की बाबा आपल्याला लोक प्रश्न विचारणार आहे की काम काय करणार आहे. तर एक पॉझिटिव्ह एक पॉझिटिव्ह मला असं वाटतं एक चेंज इथे झालेला आहे.
टीव्ही नाईन खाली कर, मूळ मध्ये जाणं ते बूम.
आणि चार जूनला जेव्हा निकाल येतील तर तुम्हाला कळेल की म्हणजे लोकांनी कशा विकासाच्या मुद्द्यावर,
पुढारी थोड़ा नीचे कर. नहीं नहीं.
तरी तुम्हाला तरी तुम्हाला औरंग.
कामाच्या मुद्द्यावर भरभरून मतदान दिलं.